वारा क्रमांक पाचमध्ये अमोलमाने विरुद्ध सायजराजे माहिती पडेल आहे तर यामध्ये कोण सर सर कोणाचं पार्ट जर वाटतं तुम्हाला म्हणजे माहिती आहे का त्यांनी काम केलेलं आहे कशाची कामं म्हणजे त्या जाधव या नावाच्या व्यक्तीला स्वतःहून दवाखान्यात नेणे गोळव्यांच्या दवाखान्यात नीट केलेलं आहे आणि गोरगरिबांचे रेशन कार्ड वगैरे कामं केली आहेत अमोलवाणींनी जाधव या व्यक्तीचा काही म्हणजे काही संबंध नसताना किंवा कुठले काही देणं घेणं नाही तरी पण त्यांना दवाखान्यात नेऊन कुठल्याहीतरी योजनेमध्ये बसून काय झालं जाधव जाधव यांचा हात हे चालतात फॅक्टर चालतात आणि सारखं पू रक्तपू येत होतं त्या दवाखान्यात त्यांनी नेऊन सरकारी दवाखान्यात नेलं परत त्या गोळव्यांच्या दवाखान्यात नेलं नीट केलं वगैरे सर्व दवाखान्याचा खर्च वगैरे काय असेल का ते डॉक्टरने सांगितलं योजनेत बसायला म्हणून आणि रिक्षा भाडे वगैरे काय असेल थोडंफार खर्च स्वतः स्वतःच्या खिशातला भरला मग आता ह्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाचमध्ये कोणाचं जड वाटतं तुम्हाला प्रभाग क्रमांक पाचमध्ये अमोल माने आणि त्यांच्या मातोश्री निवडून येण्यात येतील अशी मी गॅरंटी दिली म्हणजे लोकांबद्दल त्यांची आत्मीयता आहे आत्मीयता आहे आणि काम करणारा व्यक्ती म्हणून ओळखलं जातं त्यांच्याकडे आता तसं बैल तर मोहिते पाटील तर आता घरानं आपलं लोकांची कामं करते असं म्हणतात पण करतेच ते काम पण कसं आहे माहिती आहे का त्यांच्याकडे जाणे न्यालासाठी रोजच करावं लागते बंगल्यावर त्याच्यामुळं जनता जरा थोडीशी नाराज आहे आणि दुसरी गोष्ट त्यांना हिकडून त्यांच्या बंगल्यापर्यंत जायला चाळीस रुपये जायला चाळीस रुपये यायला ऐंशी रुपये पुरत नाही गरीबांनी काय काय करायचं अमोलमाने हे एका फोनवर बाकीच्या मदतीला धावून येण्यासारखी व्यक्ती आहे आणि ते आम्हाला कुठं जाण्याची गरजसुद्धा नाही पाडत घरीच गेले तर दोन पावलावर घर असल्यागत आहे त्यांचं त्यामुळं आम्हाला अमोल माने उमेदवार योग्य वाटते श्रीमंतांच्या घरी दोन दोन दिवस दोन दोन तास आम्हाला वाट बघावं लागते त्यांची गाडी घेण्यासाठी परत या माघार या नंतर या उद्या या कोणत्या चालू या असे सांगितले जातात पण का अमोलमान आम्ही हाताला धरून कामं करून देऊ शकतो आमची कामं घे बाबा चल ये जे असा कार्यकर्ता आहे की प्रत्येकाच्या हाकेला धावून येणारा कार्यकर्ता अमोलमान सर्व मेदवा सर्व मतदारांनी आपुलकीने म्हणजे पसंदी कई कॾहिं बणू छॾो ऐं कॾहिं कम करणु ॾिठो ऐं पसंदि